नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मालिनी खूप रडत असते आणि आता तिने मात्र जे काही तिच्यासमोर आले आणि त्याचा गैरसमज करून घेऊन आता जी रम्या आहे तर रम्या विचारते की सांग मामी, तू का सगळ्यांना वेगवेगळा न्याय करते? तेव्हा आता शेवटी मालिनीने सर्वांसमोर सांगितलेलं असतं की रम्या, मी तुमची शिक्षा माफ केली. तेव्हा हे ऐकून आता सर्वांना खूप मोठा एक धक्का बसतो. त्यानंतर आता मालिनी ही खूप रडतच पार्थ, काव्या, नंदिनी या सगळ्यांना म्हणत असते की मला या घरात नक्की कोण चुकीचं आहे आणि कोण खरं आहे हेच कळत नाही. येथे प्रत्येकजण काहीतरी लफाछपी करत असतात, प्रत्येकाचं आपापलं असं एक सिक्रेट आहे. तर ते ऐकून नंदिनी विचारते की आई, तुम्ही हे सर्व काय बोलतात, मात्र कोण लफाछपी करत आहे? तेव्हा आता मालिनी ही काव्यासमोर येते. तेव्हा आता मालिनी ही काव्यासमोर येऊन उभी राहते आणि काव्या मालिनीकडे बघते आणि मालिनी काव्याकडे. तेव्हा मात्र मित्रांनो, आता काव्या आणि जीवा ह्या दोघांचे जे काही असणारे संबंध आहे तर त्याचं सत्य शेवटी सर्वांच्या समोर येईल का हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.